नमस्कार. निवडणुकांचा अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस. भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग तेहतीसच्या महिला उमेदवार धनश्रीताई कोल्हे आपल्यासोबत आहेत. ताई, काय सांगाल, उमेदवारी तुम्हाला भेटलेली, एबी फॉर्म भेटलाय, अ- अर्ज भरलाय, काय भावना?
अ, प्रथमतः मी भारतीय जनता पार्टीचे आभार मानते. त्यांनी माझ्यावरती विश्वास दाखवला, त्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. तसेच आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आपले शहराध्यक्ष धीरजजी घाटे, केंद्रीय मंत्री मुरलीधरजी मोहोळ, आपले आमदार भीमराव अण्णा तापकीर यांचे मी आभार मानते. त्यांनी माझ्या एवढा विश्वास दाखवून मला एवढी मोठी जबाबदारी दिली आहे, त्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन.
काय काय विकासाचं विजन असणारे प्रभाग तेहतीसच्या विकासासाठी काय
प्रथमतः तर आपला वाहतूक व्यवस्था, महिलांची सुरक्षितता, तसेच आपल्या येथे जे अ, मुलांसाठी प्ले एरिया करणे, आपल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी प्ले ग्राउंड करणे, हे माझं विजन असेल.
नागरिकांना काय आव्हान?
आपल्या भारतीय जनता पार्टी पक्षाला त्यांनी बहुमताने विजय करावे ही मी त्यांना विनंती करते.
नागरिकांच्या मूलभूत गरजांसाठी काम करत विकासाचं काम करणार असल्याचं जयश्रीताई कोल्हे यांनी आपल्याला सांगितलेलं आहे आणि त्याबरोबर पॅनल टू पॅनल मतदान करण्याचं आवाहन देखील या ठिकाणी केलेलं दिसतं आहे.